या क्षणाची सर्वात मोठी बातमी हाती लागलेली आहे. शिंदे सरकार ढासळलं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा राजीनामा. नेमकं झालंय काय ते अवघ्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. उद्धव ठाकरेंशी गद्दारी करत शिवसेना पक्ष फोडला गेला, मात्र वेळ प्रत्येकाची येते ही गोष्ट एकनाथ शिंदे विसरून गेले. आत्ता झालेल्या ताज्या सर्वेमध्ये एकनाथ शिंदे यांना एकही जागा मिळणार नसल्याचा दावा केला जातोय. एकदा 4 जून रोजी निकाल लागला की शिंदेंची उचलबांगडी भाजप करणार असून एकनाथ शिंदे यांचं राजकीय अस्तित्व लयला जाणार आहे हे मात्र निश्चित आहे. कारण 4 जून नंतर स्वतः भाजप एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदावरून हटवून देवेंद्र फडणवीस यांना संधी देणार असल्याची 100% माहिती या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आणि त्याच वेळी शिंदेंना ठाकरेंकडे भीक मागावी लागणार, मात्र ठाकरे भीक घालणार का नाही असा दावा देखील या ठिकाणी केला जातोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, एकनाथ शिंदे यांचं सरकार 4 जून नंतर जाणार का? आम्हाला नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा. जय महाराष्ट्र.